तर मित्रांनो, आज लय दिवसांनी मी ब्लॉग बनवत आहे. तर तुम्ही बघू शकता, मी आज ब्लॉग हे इलेक्ट्रिकल या फील्डमधला बनवत आहे, हाऊस वायरिंगबद्दल. त्यामुळं मला जे समजतं मी ते तुम्हाला सादर करणार आणि जे माझं काही चुकल ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आपण हे डायरेक्ट हे हॉलमधलं सर्किट उचललं आहे. हे पूर्ण हॉल बघताय तुम्ही, हे पूर्ण हॉल, हॉलमधलं पूर्ण सर्किट पण इथं आणलं. हॉलमधलं सर्किट हे इथं आणलेलं आहे. तर ह्या सगळ्या या वनच्या जेवढ्या पण वायर दिसतात, त्या वनच्या जेवढ्या पण वायर आहेत त्या सिलिंगचा आहे ना पॉईंट, सिलिंगचे जे लाईट पॉईंट आहेत ते जे आहेत, हे सगळ्या वनच्या वायरी किती आहेत? 4 वायरी आहेत. त्या चारीच्या चारी वायरी लाईट पॉईंटच्या आहेत. आणि हा आलेला आहे 1 हे 3, हे 3 हे सर्किटचं आहे. तर इथं स्विच येणार आहे, सॉरी स्विच आणि सॉकेट येणार आहे. हा फॅन बॉक्स आहे, फॅन बॉक्समधला फॅनचा पॉईंट आहे. फॅन बॉक्समधला फॅनचा पॉईंट, पिवळी वायर फॅनसाठी वापरली आपण. आणि हे मेन आहे, हे डायरेक्ट MCBतनं आलेलं आहे. हे ह्याला मेन दिलेलं सप्लाय, हा मेन सप्लाय आणि हा पूर्ण हॉलची लाईट फॅन बॉक्स. हा 12 मॉडेलचा बोर्ड आहे, 12 मॉडेलचा मेटल बॉक्स. इथं आपण 12 मॉडेलचं स्विच बोर्ड लावणार. हा आहे, हा 4 मॉडेलचा आहे. तर आपण 4 मॉडेलमध्ये टेलिफोन पण देतो, telephone plus socket, telephone socket देणार आहे आपण, आणि एक डमी पसंत. हा आहे सॉकेट, 6 मॉडेल आहे. सॉकेट प्लस स्विच बसेल इथं. आणि हा आहे आपला टीव्हीचा पॉईंट, 2 मॉडेल टीव्हीसाठी वापरला आहे आपण याला. टीव्हीसाठी आपण 2 मॉडेल वापरला. तर आपण म्हणत होतो ना की डायनिंगसाठी आपण सॉरी 1 2 3 4 5 6 7, सात, हे सात जेवढे पण दिसतात ते तुम्हाला, हे सात, आता हे दिसणार नाही प्रकाश असल्यामुळे, पण हे सात आहेत ते हॉलच्या तिकडल्या 12 मॉडेलला येणार. हे डायनिंगसाठी आहे. मग डायनिंगसाठी आपण हे फॅन बॉक्स, म्हणजे हा जो वरचा फॅन बॉक्स दिसतो आपल्याला, हा हे प्लेट दिसते आपल्याला फॅन बॉक्सची. मग त्या प्लेटसाठी हे दोन लाईट पॉईंट, हे दोन लाईट पॉईंट, हा फॅनचा पिवळा 1 mmची वायर ही फॅनसाठी वापरली जाते, सॉकेट, आणि इथनं ही मेन आलेली आहे. ही मेन डायरेक्ट गेली आहे, ही मेनच आहे सध्या, ही मेन आहे. फॅनमध्ये आपण 8 मॉडेलसाठी ही मेन आणलेली आहे. ही मेनचं सर्किट आहे, पण सध्या आपल्याला इथनं मेन नसल्यामुळं आपण ह्या मेनला डायरेक्ट 12 मॉडेलमध्ये स्विच केलं आहे. इथं मेन नाही आलेली, 12 मॉडेलमध्ये ही मेन नेलेली आहे. तर आपण हे बघू शकता, हे बाथरूमसाठी. आता हे तुमच्या एवढं काही लक्षात राहणार नाही आहे, त्यामुळं आपण हे पुढच्या पुढच्या व्हिडिओसाठी कलेक्ट करू. आता सध्या नमस्कार, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. बाय.